हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? NEET दोन हजार पंचवीस बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. करेक्शन विंडो आलेली आहे, यामध्ये सर्व ओव्हरऑल आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? NEET दोन हजार पंचवीस चे नवीन अपडेट बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. यामध्ये लेटेस्ट रजिस्ट्रेशन बद्दल आपण डिस्कस करणार आहोत, म्हणजे आता रजिस्ट्रेशन किती झालेले आहे. यानंतर करेक्शन विंडोची डेट देखील आलेली आहे, आपण ते देखील पाहणार आहोत. यानंतर कोणत्या कोणत्या फील्डमध्ये आपल्याला एडिट करता येईल, रूल्स काय आहेत, त्याचे चार्जेस किती पडतील आपल्याला ते देखील पाहणार आहोत. आणि मोस्ट इम्पॉर्टंट पीडब्ल्यूडी म्हणजे जे फिजिकल हँडिकॅपचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी इम्पॉर्टंट काय आहे ते मी सर्व ओव्हरऑल स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहे. आलं लक्षात? तर आपण व्हिडिओला सुरू करू. सो गाईज, पहिल्यांदा पहा, now this situation registration NEET दोन हजार पंचवीस, म्हणजे सध्याच्या सिच्युएशनला नीटचे रजिस्ट्रेशन किती झालेले आहेत. सो गाईज, this time नीटचे रजिस्ट्रेशन तेवीस लाखाच्या आत झालेले आहेत. म्हणजे आत्ताच्या या कंडिशनमध्ये सहा तारखेपर्यंत नीटचे रजिस्ट्रेशन एक साधारणतः तेवीस लाखाच्या आत झालेले आहेत. आकडा किती राहील ते देखील मी तुम्हाला सांगेल. ओके, यानंतर टुडे लास्ट डेट, सो आजची लास्ट डेट आहे रजिस्ट्रेशनची, तर चोवीस लाखाच्या आत रजिस्ट्रेशन एक्सपेक्टेड होऊ शकतात. म्हणजे मागच्या दोन ते तीन दिवसामध्ये खूप विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहेत नीटसाठी. आता एक्झामला किती येतील आपण ते नंतर पाहू. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, करेक्शन विंडो अपडेट आलेली आहे. करेक्शन विंडोची आपण डेट्स वगैरे पाहू. ठीक आहे, सो गाईज, करेक्शन डेट काय आहे? नऊ मार्च ते अकरा मार्च. नऊ मार्च ते अकरा मार्च संध्याकाळी साडे अकरा पर्यंत तुम्हाला हे करेक्शन करायचे आहेत. आता कोणते कोणते करेक्शन करायचे आहेत ते पहा तुम्ही. ओके, फर्स्ट करेक्शन कोणते कोणते करायचे? फादर्स नेम, क्वालिफिकेशन आणि ऑक्युपेशन, किंवा मदर्स नेम, क्वालिफिकेशन, ऑक्युपेशन, या दोन्हीपैकी एकच हा, मदर्स नेम किंवा फादर्स नेम, सिंपल, या दोन्हीपैकी एकच तुम्ही करेक्शन करू शकता, ओनली वन करेक्शन. ओके, यानंतर पुढचं पहा, एज्युकेशन डिटेल्स. आता एज्युकेशन डिटेल्स मध्ये देखील आपण करेक्शन करू शकतो. एज्युकेशन डिटेल्स मध्ये दहावीची बारावीची इन्फॉर्मेशन तुम्ही करेक्शन मध्ये करू शकतात, काय प्रॉब्लेम नाही. यानंतर स्टेट एलिजिबिलिटी करू शकतात. यानंतर कॅटेगरी, कॅटेगरीमध्ये देखील तुम्ही चेंज करू शकतात. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांनी ओपन केलेलं आहे त्यांना ईडब्ल्यू एस करायचं असेल तर ते करू शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि या ठिकाणी सब कॅटेगरीमध्ये पण येतं. आणि या ठिकाणी पीडब्ल्यूडीच्या विद्यार्थ्यांना देखील, जर विद्यार्थ्यांनी पीडब्ल्यूडी केलं नसेल तर तुम्ही आता करू शकतात, कारण की जे विद्यार्थी फिजिकल हँडिकॅप आहेत अशा विद्यार्थ्यांना नीटच्या फॉर्ममध्ये पीडब्ल्यूडी राहणं गरजेचं आहे. तुम्हाला व्हेरिफिकेशनला त्या ठिकाणी कंपल्सरी विचारतात. जर जे विद्यार्थी पीडब्ल्यूडीचे आहेत तुम्ही शेअर करा वाटलं तर व्हिडिओ हा. जे विद्यार्थी पीडब्ल्यूडीचे आहेत त्या विद्यार्थ्यांनी शंभर टक्के करा, म्हणजेच फिजिकल हँडिकॅप. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, सिग्नेचर तुम्ही करू शकता आणि नंबर ऑफ अटेम्प्ट तुम्ही या ठिकाणी करेक्शन करू शकता सेकंड फील्डमध्ये. ओके, आणि शेवटचं तिसरं काय आहे, एक्झाम ऑफ सिटी आणि ऍड्रेसमध्ये तुम्ही करू शकतात, काय प्रॉब्लेम नाही. तुमचा जो परमनंट ॲड्रेस आहे, नाही तर तुम्ही राहता घरचा जो आता सध्या राहतात परमनंट वेगळा आहे आणि तुमचा राहता वेगळा आहे, ते तुम्ही ॲड्रेसमध्ये चेंजेस करू शकतात. एवढेच तुम्ही चेंजेस करू शकतात, बाकी कुठल्याही प्रकारचे चेंजेस नाही करू शकत. ठीक आहे, आता काही नोट्स आहेत, मी तुम्हाला क्लिअर करेन. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, correction only one time, so be careful. Correction हे फक्त तुम्हाला एकदाच करता येईल, तर काळजीपूर्वक करा, कुठल्याही गडबडीत करू नका, विचार करून डिसिजन करा. आणि जर तुम्हाला करेक्शन नसेल तर विनाकारण फॉर्म ओपन करून ठेवू नका. आता सांगतो तुम्हाला, करेक्शन असेल तर करेक्शन करा, नसेल तर स्किप करा, काही प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, फोटो नेम डेट सिम. आता ज्या काही विद्यार्थ्यांची फोटोमध्ये ज्या फोटोच्या नावामध्ये करेक्शन झालेलं आहे, डेटमध्ये करेक्शन झालेलं आहे, तर काही प्रॉब्लेम घ्यायची गरज नाहीये, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. ओके, यानंतर पुढचं पहा, पीडब्ल्यूडी स्टुडंट्स सर्टिफिकेट. आता ज्या विद्यार्थी जे विद्यार्थी फिजिकल हँडिकॅप म्हणजे फिजिकल डिसेबिलिटीचे आहेत, पीडब्ल्यूडीचे आहेत विद्यार्थी, अशा विद्यार्थ्यांना स्टेट लेवलचं सर्टिफिकेट इम्पॉर्टंट नाहीये. स्टेट लेवलचं तुम्ही कोणत्या का डिस्ट्रिक्टमध्ये असणार, स्टेट लेवलचं सर्टिफिकेट इम्पॉर्टंट नाहीये. तुम्हाला या ठिकाणी फक्त आणि फक्त एमसीसीने इश्यू केलेले सर्टिफिकेट, म्हणजे ज्यावेळेस तुमची एमसीसीची काउन्सिलिंग सुरू होते, तुम्ही व्हेरिफिकेशनला जातात, मुंबई असेल, गोवा असेल, नागपूर असेल, अशा ठिकाणी व्हेरिफिकेशनला जातात, त्यावेळेस जे सर्टिफिकेट असेल एमसीसी थ्रू भेटणारे ते तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. डिस्ट्रिक्ट लेवलमध्ये तुम्हाला शंभर जरी भेटला असेल ते तुम्हाला काहीच कामाचं नाहीये, कारण की ज्या ठिकाणी मुंबई किंवा गोवा किंवा नागपूर या ठिकाणी तुमचं ज्यावेळेस फिजिकली व्हेरिफिकेशन होईल आणि एमसीसी थ्रू होईल तेच तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. आलं लक्षात? त्यामुळे पीडब्ल्यूडीच्या विद्यार्थ्यांनी, जे विद्यार्थी पीडब्ल्यूडीचे आहेत त्या विद्यार्थ्यांनी मला मेसेज करावा, त्यांना पुढचे काही अपडेट्स असतील, काही रूल्स असतील, कसे कसे काढायचे सर्टिफिकेट, तुम्हाला काय काय करायचे मी तुम्हाला ते सांगेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्हाला मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकतात. ओके, सो काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.